यानंतर महत्त्वाची बातमी समोर येते. भाजपाच्या जिल्हा परिषद सदस्यांसह 11 जणांना निलंबित करण्यात आलंय. विधानसभा निवडणुकीमध्ये पक्षाविरोधात काम केल्याने ही कारवाई करण्यात आली आहे. अकोल्यामध्ये भाजपाच्या जिल्हा परिषद सदस्यांसह 11 जणांना भाजपामधून निलंबित करण्यात आलेलं आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये पक्षाविरोधात काम केल्याने ही कारवाई करण्यात आलेली आहे. 2019च्या तुलनेने 2024 मधील विधानसभा निवडणुकीत पीछेहाट झाल्यानंतर भाजपाने आता कारवाईचा बडगा उगारण्यास सुरुवात केली आहे. अकोट मतदारसंघामध्ये पक्षाच्या उमेदवाराविरोधात काम केल्याचा ठपका ठेवत जिल्हा परिषद सदस्यांसह 11 पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, कार्यकर्त्यांची हकालपट्टी करण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी वर्षा मोरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. वर्षा, भाजपाने जिल्हा परिषद सदस्यांसह 11 जणांना निलंबित केलेलं आहे, अधिकची माहिती.
जान्हवी, अकोल्यात भाजपचे जे जिल्हा परिषदचे सदस्यासह जे 11 जण जे भाजपातून निलंबित करण्यात आले आहे, ही कारवाई जी आहे ती पक्षाविरोधात काम केल्याने ही कारवाई त्यांच्यावर करण्यात आली आहे आणि ही कारवाई जी आहे भाजपचे जिल्हाध्यक्ष किशोर मांगटे पाटील यांनी केली आहे. या 11 जणांची जी आहे ते 6 वर्षासाठी पक्षातून हकालपट्टी केली आहे. म्हणजे सन 2019 च्या ज्या तुलनेत 2024 मधील विधानसभा निवडणुकीत त्यांची पिछेहाट झाल्यानंतर भाजपने आता ही कारवाई त्यांच्यावर केलेली आहे. जान्हवी.
जी जी, धन्यवाद वर्षा दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.